मागच्या अवसरामध्ये ब्रह्मविद्या शास्त्र समजण्यासाठी काय काय करावं लागतं हे आपल्याला देवाने मार्गदर्शन केलं. आता इथून पुढं आपला देव परत काय मार्गदर्शन करतात ते आपल्याला पुढच्या लीळेमध्ये समजेल. सगळ्यांचीच प्रज्ञा सारखी सारखी नसते, काही तर अगदीच अल्पवृद्धीने अल्प किडा संस्काराचे असतात, त्यांना घेऊन घोकुनी प्रत्ययाला येत नाही. आता देवानी एक जीवाची, आपण ज्याला म्हणतो ना, जीवाची अवस्था किती विचित्र आहे पहा, की जसा लेप जोडला तसा तो लेप प्रत्ययाला येतो. मग आता काही जीव असे आहेत की प्रत्येकाची प्रज्ञा सारखी नसते, प्रज्ञा सारखी नसते, प्रत्येकाची बुद्धीत बी कमीपणा राहतो. कोणाची अल्पबुद्धी असते, कोणाची मोठ्या प्रमाणात बुद्धी चालते, म्हणजे कोणाची कॅपॅसिटी मोठी असते शास्त्र ऐकण्याची घेण्याची, आणि काहींना शास्त्र ऐकण्याची घेण्याची कॅपॅसिटी नसते, म्हणजे त्याची प्रज्ञा कमी पडते, बुद्धी कमी पडते. असे बी काही जीव आहेत, काही अल्पबुद्धीचे आहेत, काही विशाल बुद्धीचे बी आहेत, आणि काही किडाळ संस्काराचे आहेत. किडाळ संस्काराचा अर्थ काय होतो? किडाळ संस्कार म्हणजे हीन संस्कार, कोणाची निंदा करणं, कोणाची टीका करणं, कोणालाही नावं ठेवणं, अशी असतात, अशी किडाळ स्वरूपाची स्वभावाची लोक असतात. मग अशांना काय होतं, घोकूनही शास्त्र प्रत्ययाला येत नाही. आता तर देवाने मस्त सांगितलं, घे जे घोकीजे मग काळी करून उपयोगात, हे ठीक आहे. पण एखाद्याची अल्पच बुद्धी असली, त्यांनी किती घोकलन, किती मनन केलं, किती चिंतन केलं, किती काही केलं तरी त्याच्या काही डोक्यात बसत नाही, ते डोक्याबाहेरच जाते. आणि काहींची अल्पबुद्धी असते, प्रज्ञा कमी, बुद्धी अल्प आणि किडाळ संस्कार, म्हणजे द्वेष मच्छरामध्ये जास्त जीव गुंतलेला असतो. मग त्याला कसं काय शास्त्र उमटणार, त्याला शास्त्र उमटत नाही. पण अशाने सांप्रत तर तसे स्वीकारावे, मग कालांतराने अनुभव जाणून घ्यावे. पण देव काय म्हणतात, याची अल्पबुद्धी आहे, कळलं का, ज्याला शास्त्र उमटत नाही, जे किडाळ संस्काराचे आहेत, अशाने जर का प्रयत्न केला तर अशाने बी आम्ही शास्त्र उमटण्याला आम्ही सहाय्य करतो. म्हणजे बघा देव किती कृपाळू आहे की किडाळ संस्काराचा असून सुद्धा देव त्याला काय करतात, वाया जाऊ देत नाही. तर त्यांनी प्रयत्न केल्यामुळं त्याच्या प्रयत्नाचा फळ म्हणून शास्त्र देव काय करतात, त्याला शास्त्र उमटण्याचा प्रयत्न करतात.
म्हणजे त्याने अनुभवाला आले नाही, प्रतीती बसली नाही, तर शास्त्रावर विश्वास ठेवून ते आहे असे धरून ठेवावे. आता त्याला जरी काय वेळा शास्त्र समजत नाही, शास्त्र उमटत नाही, आणि काय शास्त्रात काय आहे काय नाही, पण त्यांनी एक फक्त काम करायचं की ह्या शास्त्रावर फक्त विश्वास ठेवायचा. काय विश्वास ठेवायचा की माझे स्वामी जे मला काही सांगतात ते योग्य सांगणार, ते का अयोग्य सांगणार नाही. जरी मला आज नाही समजलं तर हे शास्त्र मला 4 दिवसांनी, 8 दिवसांनी, महिन्यांनी, 2 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, वर्षांनी का होईना हे मला शास्त्र समजल. असं जर त्यांनी विश्वास ठेवला, अशी जर त्यांनी श्रद्धा ठेवली, भावश्रद्धा ठेवली, तर यदा कदाचित 4-6 महिन्यांनी, वर्षांनी का होईना ते शास्त्र त्याला उमटायला लागतं. म्हणजे हा त्याचा प्रयत्न काय वाया जात नाही, कारण हे शास्त्र एका दिवसात येऊच शकत नाही. अहो अनंत जन्म गेले तरी आपलं शास्त्र उमटत नाही, तर इथे एकदा ऐकून एकदा वाचून कसं काय शास्त्र उमटणार. अनंत सृष्टी हिंडता हिंडता मला श्रम आला, मनुष्य जन्मामध्ये येऊनी नाही लाभ झाला. देव काय म्हणतात, ज्ञान देऊनी चक्र पाणी टाकून या गेला, विखो सेवितो म्हणून माझी खंत आली तुझला. म्हणजे आपण देवाला काय केलं, खंत जोडली. आपण देवाचं शास्त्र काढलं नाही, आपण देवाचं शास्त्राचं चिंतन मनन मंथन काहीच केलं नाही आपण, त्याच्यामुळे ही खंती जोडली गेली आणि असे आपले किती जन्म गेले, अनंत जन्म गेले. आपला काही एका जन्मात उद्धार होणार हे शक्यच नाही. आतापर्यंत जर आपले अनंत जन्म गेले तर पुढे अजून किती जन्म जातील याचा काय भरोसा आहे. म्हणजे शास्त्र काढल्याशिवाय, आपल्याला यथार्थ ज्ञान झाल्याशिवाय आपला उद्धार कधी होणार, कसं होणार आणि उद्धार होण्यासाठी काय केलं पाहिजे हे आपल्याला शास्त्राशिवाय समजणार नाही. म्हणून देव काय म्हणतात, तुम्ही शास्त्र काढत जा, ज्यावेळी तुम्ही शास्त्र यथार्थ ज्ञान तुम्हाला होईल तेव्हा तुमचा उद्धार कधी होणार, कोण्या सृष्टीत होणार, किती जन्माने होणार, किती युग जातील हे तुम्हाला त्याचा अंदाज लागेल. म्हणून हे शास्त्र आपला सगळ्यात मोठा आधार आहे. शास्त्राच्या आधाराशिवाय आपण काहीच करू शकत नाही. जसं डोळे असल्याशिवाय आपल्याला काही जगातलं काही दिसू शकत नाही, तसं परमेश्वराचं शास्त्र ज्ञान असल्याशिवाय आपल्याला उद्धारणाचा मार्ग कसा आहे, कुठं आहे आणि कसं जायचं, काय करायचं हे आपल्याला शास्त्राशिवाय समजणार नाही. म्हणून शास्त्र येणं, शास्त्र शोधणं, शास्त्रासाठी कष्ट देणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. पुढं देव काय सांगतात पहा.
म्हणजे त्याने अनुभवाला आले नाही, प्रतीती बसली नाही, तर शास्त्रावर विश्वास ठेवून ते आहे तसे धरून ठेवावे, आचरण करत राहावे. कालांतराने आचरणपर शास्त्रार्थाचा अनुभव आचरणात येतो. तुम्ही शास्त्र काढत राहा, शास्त्राप्रमाणे आचरण करत राहा आणि शास्त्राच्या आणि आचरणाच्या दोन्हीच्या संदर्भाने आपल्याला परमेश्वर प्राप्ती कधी होईल, कुठं होईल, कशी होईल याचा हळूहळू आपल्याला काय ते प्रचिती येते, प्रत्ययाला येते. आणि विचारपर वचनाचं उमट आम्ही योग्यतेनुसार कोणत्या ना कोणत्या माध्यमातून करून देतो. आता देव काय म्हणतात की ज्यावेळी तुम्ही शास्त्रासाठी कष्ट देता, तुम्ही शास्त्राला कष्ट करता आणि तुम्हाला ज्यावेळी शास्त्र चरितार्थ होईल, तुम्हाला यथार्थ ज्ञान होईल, त्या तुमच्या योग्यतेनुसार आम्ही तुम्हाला त्या माध्यमातून आम्ही तुम्हाला शास्त्र उमटत जातो. म्हणजे ह्या शास्त्राला आमचं स्वामीचं काय म्हणणं आहे की ह्या शास्त्राला तुम्ही संपूर्ण आयुष्यभर कष्ट करायला पाहिजे. कारण ज्या वेळेला तुम्हाला जे काम वाटतं मी 100% केलं तर ते काम 100% लेखी नाही लागत, तर ते 50%च लेखी लागते किंवा 25%च लेखी लागते. आता आपण पहा म्हणतो ना लोकांना, मी 100 गाठी स्मरण केलं, मी 1 लक्ष स्मरण केलं, पण लेखी किती लागलं? हिशोब लावतो आपण, मी 1.25 महिन्यात 1.25 लक्ष स्मरण केलं किंवा 1.5 लक्ष केलं किंवा 1 कोटी केली, 1.25 कोटी केली, पण त्याच्या तेवढ्या त्या 1 कोटी 1.25 लक्ष स्मरणामध्ये तुमचं लेखी किती लागली? 1 गाठी लागली का 5 गाठ्या लागल्या का 10 गाठ्या लागल्या, हे तुम्हाला माहिती आहे का? नाही. का? तर आपण स्मरणाच्या टायमाला आपल्या मनामध्ये मनोमाळका खूप चालतात, चालतात की नाही? ज्यावेळी आपण हातात गाठी घेतो त्यावेळेला आपण परमेश्वराकडे चित्त लावायचा प्रयत्न खूप करतो, पण आपलं चित्त अनेक ठिकाणी भटकत राहते, त्याच्यामुळे ते स्मरण लेखी लागत नाही. फक्त मनी माग मनी देव माझा धनी एवढंच फक्त त्याला आठवतं, नाम आठवतं, पण चित्त सगळं गावभर भटकत असतं. मग ह्या मनोमाळकामुळं आपलं स्मरण किती लेखी लागते आपल्याला सांगता येत नाही, हे परमेश्वरच जाणे. तसं शास्त्र आहे, तुम्ही आयुष्यभर शास्त्र काढत राहा, पण हे शास्त्र तुम्हाला किती लेखी लागते आणि किती तुमची मेहनत वाया जाते आणि किती शास्त्रात तुमची मेहनत लेखी लागते हे परमेश्वरच जाणे. पण परमेश्वर एवढं म्हणतात की तुम्ही फक्त प्रयत्न करत राहा आणि शास्त्र काढत राहा आणि शास्त्र ऐकत राहा.
हेही ज्यांना शक्य नसेल त्यांनी निदान आमच्या शास्त्र सिद्धांतात काही वचने आहेत, काही वचनार्थ आहेत, ते वचन जाऊ देऊ नये. बघा शेवटी तिथंच आलो आपण. देव काय म्हणतात, तुम्हाला काही नाही समजलं तरी चालेल, पण सर्वसाधारण आमच्या शास्त्राचा जो सिद्धांत आहे तो कोणता सिद्धांत आहे? सूत्रपाठ, ज्याला आपण साडेदहाशे वचनं म्हणतो ना, ते एक सूत्रपाठ आहे. तर तो वचन आहे, ते वचन आणि वचनाचा अर्थ एवढं जर तुम्ही घोकनपट्टी केली, एवढं जर तुम्ही त्याचं मनन मंथन चिंतन जरी केलं तरी तुम्हाला शास्त्र हळूहळू उमटण्यास आम्ही साह्यभूत होऊ. जसं कोर्टामध्ये कलम असतात, कलमचा अर्थ समजतो ना, 420ला कोणती शिक्षा आहे, 120ला किती आहे, 101ला किती आहे, प्रत्येक कलमला प्रत्येक शिक्षा वेगवेगळी आहे किंवा त्याच्यामध्ये सुटका बी असते, कोणत्या कलममधून याला सुटका द्यायची. हे जसं कोर्टामध्ये कलमच्या आधारे निकाल दिला जातो, तसं आमच्या स्वामींनी हे जे 1050 वचन जे शास्त्र सूत्र जे सांगितलेले हे एक प्रकारचे कलमच आहे. आमच्या स्वामींनी सांगितलं कोणत्या वचनाप्रमाणे वागावं, कोणत्या वचनाप्रमाणे म्हणजे कोणत्या वचनात काय सांगितलं, कसं वागावं, कसं वागू नये, काय केल्याने काय होते, काय नाही केल्याने काय होतं. म्हणजे प्रत्येक वचनाचा जो यथार्थ जे शास्त्र जे ज्ञान आहे ते तुम्हाला अर्थ उमटा म्हणजे अर्थ तुम्ही त्याचा अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे वचनाचा कलमाचा अभ्यास तर करा, पण त्या वचनाचा अर्थ जो आहे त्याचाही अभ्यास करा, तेव्हा तुम्हाला शास्त्र हळूहळू उमटू शकते. तसे शास्त्र एकदम उमटत नाही. आणि मुळात हा जीव हे वचनाचे शास्त्र पाठ करायलाच कंटाळा करतो, त्याच्यानंतर अर्थ तर लांबच राहील, त्याच्यानंतर दृष्टांत हा विषय लांबच राहिला. असे बरेच विषय आहेत की त्या विषयात आपण इंटरेस्ट घेत नाही किंवा आपण त्यात रस घेत नाही किंवा आपण त्यात प्रयत्न करत नाही, आपल्याला त्याच्यामध्ये आवडी नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी आल्यामुळं त्याला शास्त्र उमटण्याला खूप जड जाते. तर ऐकायची बी इच्छा नसते काही लोकांची त्या जीवाची, म्हणजे अशी या जीवाची परवड आहे. त्याचा अर्थ सामावला असतो, तर काही वचनाचे स्वतंत्र अर्थ असतात. एक वेळ अर्थ लक्षात राहिले नाही तरी चालेल, पण वचन मात्र पक्के घोकून ध्यानात ठेवावे लागते. बघा देवाने किती सोपा मार्ग सांगितलाय. देव म्हणतात ठीक आहे, तुम्हाला वचनाचा अर्थ नाही समजला तरी चालेल एक वेळ, पण जे आम्ही काही सूत्र दिलेले आहेत, आम्ही जे काही कलम तयार केलेले आहेत, आम्ही जे काही वचनं भक्तिजनांना जे सांगितले ती वचनं जरी तुम्ही पाठांतर केली तरी तुमचं यथार्थ म्हणजे तुम्हाला शास्त्र समजण्यापुरतं तरी तुमच्या ठिकाणी ज्ञान उमटल.
काय सांगितलं? जो सूत्रपाठाचा अभ्यास आहे तो तरी तुम्ही करा, पण ते जीवाकडनं ते बी होत नाही, मग अर्थ तर लांबच राहिला. म्हणून देव काय म्हणतात, निदान शास्त्राचा वचनाचा तरी तुम्ही काय करा, घोकनपट्टी करा, पुन्हा पुन्हा आवृत्ती करीत राहावे, म्हणजे कालांतराने ते वचनामधूनच अर्थ उमटत जातात. मागचं जे वचन नाही का ना, घे जे घोकीजे मग काळे करून उपयोगा जाय, तोच अर्थ इथला. देव काय म्हणतात, ते वचन घोकत जा, पठन करत जा, मनन करत जा, चिंतन करत जा, ऑटोमॅटिक तुम्हाला त्याचा अर्थ उमटत जाईल. हे कशामुळे होतं? परमेश्वराच्या कृपादृष्टीमुळे. अहो, वचनाचा अर्थ उमटणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही, ते काही शाळेतला अभ्यास नाही किंवा इतर कोणत्या शिक्षणातला अभ्यास नाही. हे परमेश्वराच्या कृपादृष्टीने हे शास्त्र उमटते. देवतेच्या बी नाही, जीवाच्या बी नाही, कोणाच्याच नाही. परमेश्वराची कृपादृष्टी असली तर तुम्हाला शास्त्र लवकर उमटल, परमेश्वराची कृपादृष्टी नसली तर तुम्हाला शास्त्र उमटणार नाही. पण देव काय म्हणतात, तुम्ही प्रयत्न तर करा, मग ते उमटायचं, किती उमटणार किती नाही उमटणार तो प्रश्न आमच्या हातात आहे. मग तुम्ही जसं आवडीपूर्वक प्रीतीपूर्वक तुम्ही जेवढं तळमळ करून जेवढं शास्त्र वचनाचा अभ्यास करताल त्याचा यथार्थ त्याचा अर्थ तुम्हाला समजण्यासाठी आम्ही उमटण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा पुन्हा आवृत्ती करीत राहावे, कालांतराने त्या वचनामधून अर्थ उमटतात. मग देव काय म्हणतात, पुन्हा पुन्हा आवृत्ती करावी. आम्ही काय करतो, एकदा वचन म्हणतो, दोनदा म्हणतो, तीनदा म्हणतो, पाच वेळा म्हणतो, 10 वेळा म्हणतो, पुढे गप होतो. कसं काय उमटणार? देवाने काय सांगितलंय की पुन्हा पुन्हा आवृत्ती करा, म्हणजे सतत आवृत्ती करा मरेपर्यंत. जेवढं तुम्ही आवृत्ती करताल तेवढं ते तुम्हाला ज्ञान ठसल आणि कालांतराने मग तुम्हाला त्याचा अर्थ उमटल. असं देवाने तो निर्णयच आहे की जोपर्यंत तुम्ही घोकनपट्टी मनन करत नाही तोपर्यंत ते उमटणार नाही. मग त्याच्यासाठी घोकनपट्टी केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, चिंतन मंथन असे भरपूर प्रकारची मेहनत आहे, तेवढी सगळी मेहनत घेताल तेव्हाच तुम्हाला हे शास्त्राचा अर्थ उमटला जाईल. पण जर का वचने धरून ठेवण्याचा प्रयत्न केला नाही तर हळूहळू सगळ्या वचनाचे विस्मरण होईल. बघा असं आहे. देव काय म्हणतात, हे वचन जे आहे ते सतत मनन चिंतन केलं तर लक्षात राहील, आणि ते मनन चिंतन करायचं जर तुम्ही सोडून दिलं तर जेवढं काय तुम्हाला येत होतं ते बी येणार नाही.
सगळं सुपडा साफ म्हणजे सगळं धुवून जाते. म्हणजे इतकं भयानक हे आहे की शास्त्र आम्ही देव म्हणतात ना, कर्पूर कज्जली कावत, म्हणजे कापूरवत आहे वस्तू. आता जशी ती कापूर जसं आता दिसतंय आणि परत नाहीशी होते, फक्त काजळच राहते, राख दिसत नाही. तसंही शास्त्र तुम्ही जरी गोखलं मनन केलं आणि कालांतराने त्याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर जेवढं तुम्ही मनन चिंतन मंथन केलं तर सगळं शास्त्र तुमचं काय होतं, विस्मृती, म्हणजे तुमच्या स्मरणात तुमच्या बुद्धीत काहीच राहत नाही, सगळं विसरून जाते. मग अर्थ तरी कसा लक्षात येणार? जर वचनच विसरले तर वचनाचा अर्थ कधी येणार? म्हणून वचन घोकनपट्टी पक्की व्हायला पाहिजे. तुमचं वचन घोकनपट्टी पक्की होऊ द्या, तुम्हाला अर्थ ऑटोमॅटिक परमेश्वर उमटतात. पण तुम्ही वचनच घोकनपट्टी जर नाही केली तर तो अर्थ तुम्हाला उमटणार बी नाही आणि समजणार बी नाही. आणि प्रतितीरूप उमट तरी कसा होईल आणि तुम्हाला प्रचिती तरी कशी येणार की देवाने काय सांगितलंय, काय करावं, काय करू नये, हे ज्या काय आपल्या देवाने ज्ञानामध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ते कसं काय तुम्हाला समजणार, ते समजू शकत नाही. म्हणून श्रद्धापूर्वक वचने धरून ठेवावी, कधी ना कधी अर्थ आणि प्रतिती निश्चित उमटेल. देवाने शाश्वती दिली आहे. ज्या वेळेला तुम्ही हे वचनाचं श्रद्धापूर्वक वचन धरून ठेवतात, म्हणजे काय करतात, पठन मनन करत राहतात, कळलं का, तेव्हा कधी ना कधी तुम्हाला त्याचा अर्थ समजेल. 4 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, वर्षांनी, 2 वर्षांनी, काही काही लोकांना 10-10 वर्ष समजत नाही, 10 वर्षांनी उमटते. आमच्यासारख्याची तीच परिस्थिती झाली. आम्ही ज्यावेळेला मार्गाचा अभ्यास केला तर आम्हाला काहीच समजत नव्हतं, सगळं डोक्यावरून जायचं. आम्ही आपलं येड्यासारखं पाठ करत बसायचं, बाबा सांगतील तसं ऐकायचं. पण त्याचा लाभ आम्हाला आता थोडा थोडा मिळाल्यासारखा वाटतो. म्हणजे थोडा थोडा आम्हाला त्याचा अर्थ आता समजायला लागला, तेव्हा काहीच समजत नव्हतं. म्हणजे देव काय म्हणता की श्रद्धापूर्वक ही वचनं पठन करा, मनन करा, आणि कधी ना कधी त्याला तुम्हाला त्याचा अर्थ उमटेल आणि शेवटी काय होईल ते तुम्हाला प्रचिती येईल की आता आपल्याला परमेश्वर उद्धरू शकतात. कारण आता आपल्याला सगळ्या गोष्टी समजायला लागल्या की आपण आता काय करावं आणि काय करू नये, काय केल्याने आपलं काय नुकसान आहे आणि काय केल्याने आपला काय फायदा आहे. हे जोपर्यंत जसं आता आपण धंदा व्यवसायामध्ये बघतो ना, कोणताही जसा एखादा व्यावहारिक धंद्यामध्ये आपला अनुभव नसला तर मनुष्य एखाद्या वेळेस लॉसमध्ये बी जातो, आणि त्याला जर अनुभव आला, प्रचिती आले तर त्या धंद्यात त्याला यश बी येते. तसंही परमेश्वराचं आहे. तसं परमेश्वर भक्ती मार्गामध्ये परमेश्वराचं ब्रह्मविद्या शास्त्राचं जर तुम्ही कष्ट केले तर तुम्हाला नक्की परमेश्वर प्राप्ती होण्याला सोपं जाईल. आणि जर तुम्ही परमेश्वराच्या शास्त्राला यथार्थ प्रयत्न जर नाही केलं, तळमळीने कष्ट नाही घेतले, तर तुम्हाला ही देवता नरकामध्ये लोटायला काही कमी करणार नाही. म्हणजे सगळं आपलं जीवन या शास्त्रावरच आहे. आणि नेमकं मनुष्य प्राणी काय करतो की शास्त्राकडे दुर्लक्ष करतो. त्याला वाटतं मी जे काय करतो ते योग्य करतो आणि मी जे काय करतो त्याच्यातून मला मोक्ष मिळेल. पण मोक्ष मिळाल्याचा अर्थ देवाने शास्त्राच्या आधारे जे सांगितले तेच करायला पाहिजे ना. मनाने करून काय तिथं उपयोग नाही. आधार काय आहे तुम्हाला, ज्याला आपण म्हणतो की एक आपल्याला प्रचिती किंवा एक आपला प्रूफ किंवा एक आपला अनुभव जो काही पाहिजे तो शास्त्राशिवाय आपला उद्धरणाचा मार्ग सापडत नाही. म्हणून पहिलं शास्त्र यथार्थ करा, तेव्हा तुम्हाला उद्धरणाचा मार्ग कोणता आहे ते तुम्हाला समजेल. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.